तुमच्या शेतासाठी किंवा बागेसाठी शेणखत लवकर तयार व्हावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आज मी घेऊन आलेला आहो असा व्हिडिओ ज्यामध्ये मी तुम्हाला काही घरगुती उपाय सांगणार आहोत किंवा घरगुती काही बाबी सांगणार आहोत ज्याचा वापर करून तुम्ही शेणखत लवकर कुजवता येईल किंवा लवकर कुजवण्यास त्याची मदत होईल. तर मंडळी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही जर मी हे जे उपाय सांगत आहे हे उपाय जर तुम्ही शेणखत करून ठेवलं, शेणखताचा ढीग करून त्याला फक्त ओलं करत ठेवलं तर त्याला 3 महिने लागतील. परंतु मी जे उपाय सांगत आहे जर तुम्ही उपाय केला तर तुमचं जो ढीग आहे तर 1.5 महिन्यातच तुमचा शेणखताचा ढीग तयार होईल. शेणखताचा ढीग कसा तयार करायचा ही माहिती तुम्हाला आहे असं गृहीत धरून मी पुढची माहिती देत आहे. तर तुम्हाला सगळ्यात आधी वापर करायचा दही किंवा ताक याचा वापर कसा करायचा, तर दही जर तुम्हाला घ्यायचं असेल तर 1 ते 2 लिटर दही घ्या, ताक घ्यायचं असेल तर 5 ते 7 लिटर ताक घ्या. याचं बकेटीमध्ये द्रावण करून घ्या आणि त्या बकेटीमधलं पाणी मग त्या ढिगावरती तुम्हाला पसरवायचं आहे. परंतु ढीग हा पुरेपूर ओला असणं गरजेचं आहे, त्यामध्ये पुरेशी ओल असणं गरजेचं आहे. त्यानंतर दुसरा उपाय तुम्हाला जो करायचा आहे त्यामध्ये गूळ आणि पाणी याचा तुम्हाला वापर करायचा आहे. तर गूळ जे आहे तो गुळाचं सुद्धा पाणी करून घ्यायचं आहे आणि ते सुद्धा द्रावण बकेटीमध्ये तयार करून त्याचा वापर तुम्हाला त्या ढिगावर करायचा आहे, जेणेकरून जीवाणूला लागणारी जी ऊर्जा आहे ती ऊर्जा तुम्हाला त्या जीवाणूला त्या गुळातून मिळेल, गुळाच्या पाण्यातून मिळेल. गूळ किती वापरायचा ते सुद्धा 1 ते 2 किलो गूळ तुम्हाला वापरायचा आहे आणि त्याचं पहिले तर पाणी करून घ्या आणि नंतर मग त्याला बकेटीमध्ये मिसळून तुम्हाला त्या ढिगावरती त्याचा वापर करा. त्यानंतर या ढिगामध्ये ज्यावेळेस तुम्ही ढीग बनवता त्यामध्ये तुम्हाला घरातील जे केर कचरा आहे, म्हणजे केर कचरा म्हणजे काय, तर मग जे भाजीपाल्याचे धसकट वगैरे आहेत, म्हणजे ओला कचरा ज्याला आपण म्हणतो, हे ओला कचरा पुरेपूर तुमच्या शेणखताच्या गड्ड्यामध्ये गेला पाहिजे, कारण त्यामधून सुद्धा जीवाणूची ऍक्टिव्हिटी वाढवणारे घटक त्याला मिळतात आणि त्यामुळे जीवाणू स्पीडली कार्य करण्यास मदत होते. त्यानंतर कोंबड्याची विष्ठा जर तुम्हाला मिळाली तर त्या विष्ठेचा वापर तुम्हाला त्या ढिगामध्ये करायचा, जेणेकरून त्याच्यामधले सुद्धा काही घटक आहेत जे तुमच्या जो शेणाचा ढीग आहे त्या ढिगामधले जे जीवाणू आहे त्या जीवाणूची क्रिया वाढवण्यास मदत करतात. त्यानंतर वडाच्या किंवा पिंपळाच्या झाडाखालची माती आहे, तर माती तुम्ही आता ज्या खेड्यागावात वड आणि पिंपळाच्या झाडाखाली भरपूर सारी जागा रिकामी असते तिथं भरपूर सारी माती असते, त्यामुळे तुम्ही साधारण 5 किलो 10 किलो माती सुद्धा घेऊ शकता. जेवढी तुम्हाला वाटत असेल तेवढी माती घ्या, कारण त्यामध्ये सुद्धा भरपूर जीवाणू त्या मातीमध्ये असतात. त्यानंतर तुम्ही कोळसा किंवा राख या दोनपैकी जर एखादी गोष्ट मिळत असेल, म्हणजे तुमच्या घरी जर चूल वगैरे असेल, चुलीमधला जो कोळसा आहे जे आपण फेकून देतो किंवा मग दुसऱ्या कोणत्या तरी कामासाठी वापरतो, तिकडे न वापरता तुम्ही ते जर तुम्ही त्या खड्ड्यामध्ये जर टाकला बारीक करून, दगडाने बारीक करून, त्याची सुद्धा खूप, कारण जे CN ratio आहे ते CN ratio maintain राहण्यास मदत त्याने होते. आणि जर तुमची जमीन ही जर ऍसिडिक असेल, ठीक आहे, म्हणजे जर pH जर 6 पेक्षा कमी असेल तर खेड्यामध्ये बरेचसे लोक त्यांचा जो उकिरडा असतो जिथं आपण झाडझुडीचं सगळं नेऊन टाकतो, घरची झाडझूड वगैरे जे केलेली आहे किंवा चुलीतली राख वगैरे आपण तिथे नेऊन टाकतो, तर तो उकिरडा ते विकतात. तर मग जर ज्या उकिरड्यात सगळ्यात जास्त राख आहे असं जर तुम्हाला तसे ढीग मिळत असतील विक्री स्वरूपात, तर ते तुम्ही विकत घेऊन तुमच्या शेतात प्रत्यक्ष टाकले पाहिजे किंवा त्या शेणखताच्या ढिगामध्ये ते मिसळले पाहिजे. त्याचा फायदा तुम्हाला भरपूर होईल, परंतु त्या ॲसिडिक जमिनीसाठी. जर तुमची जमीन अल्कली असेल, म्हणजे 7.5 पेक्षा जास्त जर तुमच्या जमिनीचा pH असेल तर अशा लिंबाचा रस तुम्हाला तिथं वापरायचा आहे. तर कसा किती वापरला पाहिजे, साधारण 100 मिली लिंबाचा रस हा 1 बकेट पाण्यामध्ये किंवा 2 बकेट पाण्यामध्ये मिसळायचा आहे, किंवा मग तुम्ही तिथं विनेगरचा सुद्धा वापर करू शकता. ते विनेगर जर तुम्ही घेतलं तर साधारण अर्ध्या लिटरपर्यंत सुद्धा तुम्ही ते घेऊ शकता.
2-3 बकेटमध्ये ते मिसळा आणि ते पाणी त्या ढिगावरती शिंपडा. तर अशा प्रकारे तुम्ही त्याचा वापर करू शकता. तर मंडळी, हे तर झाल्या घरगुती उपाय. आता आणखी एक उपाय राहिला आहे, परंतु घरगुती नाही आहे तो. गांडूळ त्यामध्ये मिसळायचे आहे त्या गड्ड्यामध्ये. जे काय तुम्ही शेणखताचा ढीग केला आहे, एक तर तुम्ही गड्ड्यामध्ये करा किंवा सपाट जागेवर त्याचा ढीग करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे सगळ्या उपाय केल्यानंतर याला साधारण 15 किंवा 20 दिवसातून एकदा तरी या ढिगाला पलटी द्या. त्याची ओल टिकली पाहिजे अशी काळजी घ्या. आणि त्याच्यावरती सुती पोते म्हणजे ओले करून त्यावर झाका आणि त्याला वरचेवर ओलं करत ठेवा. तर मंडळी, त्यामुळं तुमचा जे ढीग आहे शेणखताचा 3 महिन्यात तयार व्हायचा तर फक्त 1 ते 1.5 महिन्यात तयार होईल. आणि मंडळी, अशा जर टेक्निकल बाबी तुम्हाला लागत असेल तर माझं चॅनल जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.